हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी तुम्हाला गजानन महाराजची आमच्या इथं पालखी निघणार आहे. म्हणजेच त्यांचा प्रकट दिन आहे महाराजांचा. तर त्याच्यासाठी आमच्या गल्लीमध्ये गजानन महाराजांचं मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये दरवर्षी पालखी असते. आम्ही पालखीची मिरवणूक काढतो आणि मिरवणुकीमध्ये अशा प्रकारे आम्ही सगळं म्हणजे देवाची पालखी घेणे, जोडी जोडीने असं पालखी घेणं आणि पूर्ण गावामधून ती मिरवणूक असते आणि सगळ्या उत्साहात असा कार्यक्रम आम्ही हा साजरा करतो, सगळे गल्लीतली सगळी लोक मिळून. आणि हा दरवर्षी असतो. आणि ज्यावेळेस पालखी निघते ना, त्यावेळेस तिकडं म्हणजे पालखी निघून इथं पोचेपर्यंत, महाराजांच्या मंदिरापर्यंत, तोपर्यंत सगळं तिकडं जेवणाची वगैरे पण म्हणजे प्रसादाची व्यवस्था केलेली असते. तर तिथं आचारी माणसं वगैरे असतात, ते सगळे स्वयंपाक वगैरे बनवून ठेवतात. मग महाराजांना नैवेद्य वगैरे देऊन तिकडं सगळं म्हणजे सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला जातो. आणि त्याच्यानंतर इकडं बघा, आता हे मंदिर आहे, हे आहे गजानन महाराजांचं मंदिर. तर इथं हे मंदिरापुढं आतमध्ये आहेत गजानन महाराजाची ही पालखी गेलेली आहे पुढं. आणि इथं सगळे रांगोळ्या वगैरे काढून अशा प्रकारे मी इथं आता पालखी आमची ह्यांनी आम्ही इथं पालखी वगैरे घेऊन आम्ही पण थोडंसं शूट घेतलेलं आहे इथं.
मी आणि आमचे हे आम्ही इथं पालखी पण घेतलेली आहे, कारण असं प्रत्येकाने घेतलं तर ती सगळं म्हणजे गावाला पूर्ण एक आपलं म्हणजे राऊंड होत तर ती प्रत्येकाने घ्यायचं असते आणि आपण मिरवणूक काढून परत आणायची असते, त्यामुळे प्रत्येकाची एक एक वेळ असते, त्याप्रमाणे आम्ही पण घेतलेलं आहे.
आणि गडबड होती त्यामुळे जास्त काही घ्यायला जमलं नाही. आणि इथं आहे ना स्वयंपाकाची तयारी आहे बघा चाललेली होती पालखी जाताना. तर आता येस सगळं महाप्रसाद रेडी होतोय.
आणि इकडे सगळी जेवणाची वगैरे तयारी चाललेली आहे बघा.
आणि आजूबाजूचे पण कोण असतील ते पण लोक येऊन इथं प्रसाद घेऊन जाऊ शकतात.
तर आता ही पालखी पूर्ण मिरवणूक निघून तर ना, तर इथं सगळं जेवण वगैरे हे आचार्य आहेत ना ते तयार करून ठेवतात आणि चांगला महाप्रसाद तयार करून ठेवतात.
तसं काही नाही गल्लीतलीच लोक घ्यावं असं. भरपूर जण येतात आणि प्रसाद घेतात. तर त्याच्यानंतर आता जोपर्यंत म्हणजे पालखी येईल तोपर्यंत सगळं आरती वगैरेची पण तयारी झालेली असते.
म्हणजे ती सगळे जे लोक पालखी घेऊन येतात ना तोपर्यंत प्रसाद एकदम रेडी असतोय. तर पुढे मी तुम्हाला दाखवते अजून कसं म्हणजे एकदम छान आहे असं बघण्यासारखं कार्यक्रम.
आली की आरती करायची आणि मग महाप्रसादाला सुरुवात. आणि आम्ही ना दरवर्षी असं प्रकट दिनादिवशी असं म्हणजे एक कलरच्या आणि एकच पॅटर्नच्या साड्या सगळीजण नेसत असतो.
आणि हा कार्यक्रम ना प्रकट गजानन महाराजांच्या प्रकट दिनादिवशी ना दरवर्षी आम्ही करतो इथं मंदिरामध्ये आणि एकदम छान पद्धतीनं पार पडतोय बघा आणि वेगवेगळाच उत्साह असतो सगळ्यामध्ये.
आम्ही तोच म्हणजे एकच कलर फिक्स करून असं घेतो. परंतु माझ्याकडे एक कलर होता तो, त्यामुळे मी फक्त चेंज घेतलेला आहे कलर आणि बाकी सगळ्यांकडे आहे कलर.
तर तुम्हाला मी पुढं पण दाखवते, व्हिडिओ खूप छान आहे.
आणि अशी खाली तुळस वगैरे पण ठेवून असं देवासमोर सगळं पूजा वगैरे असते.
डेंजर आहे भाऊ, एवढा भारी क्वालिटीचे.
कोणाची, कशाची?
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली राजा पंढरीचा.
काय आता राव, हे काय नीट काढतच नाही उन्हात.
डेंजर आहे भाऊ, एवढा भारी क्वालिटी.
कोणाची, कशाची?
वर्णनो जाणीजे यत्न कर्म. जय समर्थ गजानन महाराज की जय.
प्रणव.
नाही तर मग बोलायचे नाही, आता घेऊन जायला आवाज तेवढाही बंद होईल.
आणि असा झाला बघा आजचा प्रकट दिनाचा कार्यक्रम एकदम असा मस्त. तर बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.